हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mh05 Vlog आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलेलो आहे बजाजच्या शोरूमला. तुम्ही ते बघू शकता, जे की सर्व्हिस रोड, ललित काटा, मानपाडा या ठिकाणी जे बजाजचं शोरूम आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे. कारण मित्रांनो, बजाजने नवीन रिक्षा लॉन्च केली आहे, म्हणजे Bajaj RE E-Tech 9.0 ही इलेक्ट्रिक रिक्षा जी आहे ती बजाजने लॉन्च केली आहे. तर त्याबद्दल थोडी माहिती घेण्यासाठी मी ते शोरूमला आलेलो आहे. तर चला, त्या रिक्षाची पूर्ण माहिती, फुल रिव्ह्यू आपण घेऊयात.
तर मित्रांनो, आपल्याकडे आहे Bajaj RE electronic technology 9.0 ही रिक्षा बजाजने नुकतीच लॉन्च केलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, इथं आहे ती रिक्षा जिचा आज आपण फुल रिव्ह्यू घेणार आहोत. तर मित्रांनो, बजाज तर सर्वांना माहीतच आहे, बजाजच्याकडे फक्त CNG plus petrol या रिक्षा होत्या. तर बजाजने आता नवीन टेक्नॉलॉजीसोबत नवीन इलेक्ट्रिक रिक्षा जी आहे ती आता लॉन्च केलेली आहे. तर मित्रांनो, त्याचा फुल रिव्ह्यू, पूर्ण माहिती आणि त्याची काय प्रोसेस आहे, त्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, तसेच तिची range किती आहे आणि ती किती मजबूत आहे गाडी, आणि त्याचा आपण ट्रायल मारून देखील आपण बघणार आहोत आणि त्याची पूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघायचा आहे आणि या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण माहीत करून घेऊया की बजाज, ही तुम्ही ते बघू शकता, नया Bajaj RE electronic technology 9.0. म्हणजेच मित्रांनो, 9.0 म्हणजेच या रिक्षाची जी बॅटरी आहे ती 9 किलो वॅट our एवढ्या मोठ्या बॅटरीमुळे मित्रांनो ही रिक्षा जी आहे ती 178 किलोमीटर हिची जी range आहे ती असणार आहे. त्यामुळे मित्रांनो या रिक्षाचं नाव ठेवलेलं आहे 9.0. तर मित्रांनो, एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रिक्षाला घ्यायला कुठले परमिटची बिलकुलही गरज लागत नाही. सोबतच RTO DD भरायची देखील गरज नाही आहे. ही विना परमिटची ही जी रिक्षा आहे ती आपल्याला भेटणार आहे. फक्त हिला घ्यायला लायसन आपल्याकडे पाहिजे आणि बॅच हे दोन गोष्टी आपल्याकडं पाहिजेत, कारण या दोन्हीवरती आपल्याला ही रिक्षा जी आहे ती भेटणार आहे. आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी परमिट असेल तर त्यांना ते ही रिक्षा भेटणार नाही मित्रांनो, कारण जे नवीन आहेत, ज्यांना अगोदर परमिट काढलं नाही आहे त्यांनाच ही रिक्षा फक्त भेटेल. मित्रांनो, ही रिक्षा नवीन टेक्नॉलॉजी सोबत खूप खतरनाक रिक्षा आपल्याकडे आलेली आहे. तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला आता सर्व या व्हिडिओमध्ये समजणारच आहे, बघायला देखील भेटणार आहे. तर मित्रांनो, रिक्षाच्या वॉरंटीबद्दल बोलायला गेलं तर मित्रांनो, कंपनीने 5 वर्ष किंवा 1,20,000 किलोमीटर एवढी बेस्ट वॉरंटी या रिक्षाची, म्हणजे सर्व पार्टची, तसेच म्हणजेच याची बॅटरी म्हणजे बाकीचे जे पार्ट आहेत या सर्व पार्टची एवढी वॉरंटी इथे दिलेली आहे. तसं तर मित्रांनो, रिक्षा इलेक्ट्रिक असल्यामुळे याला मेंटेनन्स जे आहे ते एकदम झिरो मेंटेनन्स आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही या रिक्षाचा लुक बघून घ्या.
तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे ही रिक्षा जी आहे ती दिसत आहे. सेम BF जे आपली CNG plus petrol आहे, सेम तिच्यासारखीच ही रिक्षा आहे. सेम म्हणजे थोडाही चेंज नाही, फक्त गाडीचा जो गाडी जी आहे ती दिसायला खूप मोठी आणि साईज तुम्ही ते बघू शकता खूप मोठी आहे. आणि पाठीमागे थोडा असा काही हिचा जो इथे हा नवीन लुक या ठिकाणी गाडीला इथे दिलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि गाडी जी आहे बाकी दिसायला एक नंबर आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मित्रांनो, ज्या टायरबद्दल बोलायला गेलं तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता इथे मोठे ट्यूबलेस रेडियल टायर दिले आहेत, कारण याच्यामुळे आरामदायक ड्रायव्हिंग सुद्धा करता येईल आणि सुविधाजनक रिपेअरिंग पण आपण इथे करू शकतो. तर मित्रांनो, रिक्षाच्या बॅटरीबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता ड्रायव्हरच्या सीट आणि ड्रायव्हरच्या सीटच्या खाली याची बॅटरीची जागा आहे. आणि जे हे तिथे फायबर बघू शकता, फायबरने पूर्ण कव्हर केलं, बॅटरीला झाकून टाकलेलं आहे. आणि मित्रांनो, रिक्षाला बॅटरी दिलेला आहे 8.9 किलो वॅट हवरची एवढी मोठी बॅटरी दिलेली आहे. एवढ्या मोठ्या बॅटरीमुळे ही रिक्षा आहे ती 178 किलोमीटर आरामात चालेल एवढी मोठी हिला बॅटरी दिलेली आहे. आणि इथे जे चार्जिंग लावायची जागा आहे, चार्जिंगचा जो स्पॉट आहे ते रिक्षाच्या उजव्या साईडला आहे, म्हणजे जे तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे चार्जिंग लावायचा जो स्पॉट आहे ते या ठिकाणी आहे, त्याला ओपन करायचं आहे. आणि तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये AC किंवा फ्रीज आपण जिथे लावतो ते सेम हे चार्जर जे आहे आपल्याला इथे 3 पिन 16 अँपिअरचा चार्जर दिलेला आहे आणि हे आपण कुठेही चार्जिंग करू शकतो. आपल्याला हे जे आहे आपल्याला चार्जिंग करताना तर अशा प्रकारे हे जे चार्जर आहे ते इथे तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे चार्जिंगला लावायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही रिक्षाला चार्जिंग लावून तुम्ही हे लॉक करून कुठेही जाऊ शकता. आणि आपली जी रिक्षा आहे ती रात्री देखील हे चार्जिंगला लावून आणि हे लॉक करून तुम्ही आरामात कुठेही जाऊ शकता. आणि हे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जे रिक्षाला जे आहे आपण चार्जिंग करू शकता. आणि मित्रांनो, हे पूर्ण टोटल 100% चार्जिंग व्हायला वेळ लागणार आहे 4 घंटे. 4 घंट्यामध्ये तुमची जी चार्जिंग आहे ती पूर्ण 100% चार्जिंग होईल. आणि म्हणजे तुम्ही रात्री जर चार्जिंगला लावली तर चार्जिंग जे आहे 100% झाली तर आपोआप हे जे चार्ज आहे ते डिस्कनेक्ट होणार आहे. कारण तुम्हाला रात्रभर म्हणजे असं काही तिथे रिक्षाजवळ बसायची गरज नाही आहे, कारण तुम्ही चार्जिंगला लावून तुम्ही कुठेही जाऊ शकता. आणि तुमची जी इथे जे रिक्षाची जे बॅटरी आहे तर ती 100% चार्जिंग फुल झाल्यानंतर ते आपोआप डिस्कनेक्ट होणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही रिक्षा घेता तर तुम्हाला चार्जिंगसाठी तुम्हाला ही किट जे आहे तुम्ही ते बघू शकता, ही चार्जिंग हार्डवेअर किट आहे. ही किट तुम्हाला कंपनीवाले तुमच्या घरी येऊन, तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे तुम्ही घरी येऊन तुम्हाला हे किट जे आहे ते बसवून दिले जाते, ज्याच्यामुळे तुम्हाला चार्जिंगसाठी कुठली अडचण येणार नाही. तुम्ही एकदम आरामात तुमची रिक्षा जी आहे ती त्याच्यामुळे तुम्ही चार्जिंग करू शकता. तर मित्रांनो, याच्यामुळे काय होईल, तुमच्या रिक्षाची जी बॅटरी आहे ती एकदम सेफ राहील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे चार्जर जे आहे त्याची एकदम आपण याला कुठेही घेऊन जाऊ शकतो. आपल्या रिक्षामध्ये ठीक आहे, त्याला ठेवण्यासाठी सेपरेट जागा देखील दिलेली आहे. तर ह्या अशा प्रकारे या बॅगमध्ये बसणार आहे चार्जर आणि ते आता कुठे ठेवायचे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे जे चार्जरची बॅग आहे तुम्ही ते बघू शकता, पाठ एवढी सारी जागा दिलेली आहे आणि तुम्ही हे चार्जरची बॅग आहे ती इथे ठेवण्यासाठी याला सेपरेट जागा देखील दिलेली आहे. परत रिक्षासोबत एक स्टेपनी देखील दिलेली आहे आणि परत एक टूल बॉक्स देखील दिलेला आहे, जे की म्हणजे याच्यात सर्व पानं वगैरे भेटतील. नंतर हे जॅक देखील आपल्याला भेटणार आहे रिक्षासोबत. तर मित्रांनो, जशी आपल्याला CNG पेट्रोलवरती जशी रिक्षा ओपन भेटते तर आपल्याला ही रिक्षा तशी भेटणार नाही, कारण तुम्ही ते बघू शकता पूर्ण अशी फिटिंग करून आपल्या रिक्षा जे सर्व तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे आपल्याला रिक्षा बनवून इथे भेटणार आहे. तर मित्रांनो, रिक्षाच्या बॉडीबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही इथे बघू शकता खूप मजबूत बॉडी दिलेली आहे फुल्ली. तुम्ही इथे बघू शकता फुल मेटल बॉडी, एकदम मजबूत बॉडी इथे या रिक्षाला दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ड्राईव्ह शाफ्ट आहे आणि CV shaft आहे, जो मेंटेनन्स कमी करतो आणि टिकाऊपणा वाढवतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता इथे ॲडव्हान्स PMS motor देखील दिलेली आहे. अत्यंत कार्यक्षम मोटरचा अनुभव घ्यायला भेटेल, जी range व क्रेडिबिलिटी वाढवते अशी मोटर इथे आपल्याला रिक्षामध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, थोडी डॅशबोर्डबद्दल आपण इथे माहिती घेऊयात. तर तुम्ही डॅशबोर्ड बघायला गेलात तर आपला जो CNG plus पेट्रोलचा जो रिक्षा आहे सेम तसाच डॅशबोर्ड इथे दिलेला आहे आणि इथे स्पीकर लावण्यासाठी इथे जागा देखील दिलेली आहे दोन्ही साईडने, तुम्ही इथे बघू शकता. आणि समोरून पण हा जो डॅशबोर्ड आहे तो सेम आपल्या CNG plus पेट्रोलच्या गाड्यासारखा दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता स्विच जे आहे ते राईट साईडला स्विच दिलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता स्विच ऑन झाला आहे. ऑन झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे डॅशबोर्ड आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता सध्या आपली रिक्षा न्यूट्रल आहे आणि इथे दाखवत आहे range 165, इथे 0 किलोमीटर पर आवर. इथे आपल्याला गाडी किती स्पीडने पळत आहे ते इथे दाखवणार आहे आणि इथे बॅटरी आपल्या रिक्षामध्ये किती चार्जिंग आहे ते इथे दाखवणार आहे. जसं आपल्या मोबाईलमध्ये दाखवतो आपला मोबाईल किती चार्जिंग आहे, तर सेम तशाच प्रकारे इथे बॅटरी दाखवली आहे. सेम ह्याच्यावरून आपल्याला कळणार आहे की आपल्या रिक्षामध्ये किती चार्जिंग आहे. परत इथे तुम्ही इथे बघू शकता मेनूचं ऑप्शन इथे बटन इथे दिलेलं आहे. त्या बटनवरती तुम्ही ते बटन जर दाबलं तर तुम्हाला इथे हे जो मोड आहे तो चेंज झालेला दिसत आहे. इथे बघू शकता ते ऑडोमीटरवरती हा जो मोड आहे तो सध्या झाला आहे. तर इथे बघू शकता 5 किलोमीटर ही गाडी चालली आहे, म्हणजेच पूर्ण गाडीची आपली किती चालली आहे ते इथे काउंट होणार आहे, ते आपल्याला इथे दिसणार आहे ते ऑडोमीटरवरती. आणि परत आपल्याला मोड चेंज करायचा असेल तर परत या मेनू या बटनाला दाबायला लागेल, परत आपल्याला मोड जो आहे तो चेंज होईल. आता तुम्ही इथे बघू शकता ट्रिप, म्हणजेच आपल्याला जर ॲव्हरेज काढायचा असेल तर आपण याचा वापर करू शकतो. परत आपण मोड चेंज करण्यासाठी परत आपल्याला बटन दाबायला लागेल. तर इथे बघू शकता तुम्ही आता SOC म्हणजे 98% आपल्या रिक्षा चार्जिंग जे आहे ते इथे दाखवत आहे 98%. म्हणजे आपण बघू शकतो की 98% चार्जिंगमध्ये आपली रिक्षा किती किलोमीटर चालेल ते बघण्यासाठी परत आपल्याला या मोड चेंज करावं लागेल आणि या मेनूच्या बटनवरती बटन दाबावं लागेल. तर ते दाबल्यानंतर ते दाखवेल की इथे बघू शकता तुम्ही 165 किलोमीटर आपली रिक्षा जी आहे चालणार आहे 98%मध्ये. डॅशबोर्डमध्ये बघायला गेलं तर तुम्ही इथे बघू शकता, इकडे तुम्ही बघू शकता राईट साईडला वायपरचं ऑन ऑफ स्विच दिलेला आहे आणि परत इथे लाईटचं आणि पार्किंग लाईटचं आणि इथे तुम्ही बघू शकता बंद ऑफचं इथे बटन दिलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता.
हँडलच्या लेफ्ट साईडला बघा गेलं तर तुम्ही इथे बघू शकता अप्पर डिप्परचं बटन इथे दिलेलं आहे. तुम्ही इथून अप्पर डिप्पर हे चेंज करू शकता आणि इथे तुम्हाला चार बटन दिलेले आहेत, NDMR. म्हणजे एन बटनाचा उपयोग तुम्हाला गाडी न्यूट्रल करायला करायचा आहे आणि डी म्हणजे तुम्हाला ड्राईव्ह मोडवरती करायला डी बटन तुम्हाला दाबायचं आहे आणि एम म्हणजे तुम्हाला मोड चेंज करण्यासाठी एमचा वापर करायचा आणि आरचा बटनाचा तुम्हाला गाडी रिव्हर्स घेताना या आर बटनाचा वापर करायचा आहे. तसेच इंडिकेटर आणि हॉर्नचं बटन देखील या साईडला दिलं आहे.
हे जे ऑप्शन दिसत आहे बॅटरीचं, तर हे आता बंद झालं आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. हे आपण जेव्हा गाडी चार्जिंगला लावू तेव्हा हे तुम्हाला बॅटरीचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की आपली रिक्षा जी आहे ती बॅटरी आपण चार्जिंगला लावलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मोबाईल चार्जिंगसाठी इथे स्पॉट देखील दिलेला आहे. इथून तुम्ही तुमच्या मोबाईल जो आहे ते इथून चार्जिंग करू शकता. परत इथे तुम्ही बघू शकता ग्लो बॉक्स, युटिलिटी बॉक्स या दोन्ही साईडला दिलेला आहे, ते आपल्याला या रिक्षाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, रिक्षा स्टार्ट कशी करायची बद्दल थोडी माहिती घेऊयात. तर मित्रांनो, रिक्षा स्टार्ट करताना आपल्याला सर्वात पहिले हे जे हँड ब्रेक जे आहे ते हँड ब्रेक आपल्याला काढायला लागेल. हँड ब्रेक काढल्यानंतर ब्रेकवरती पाय द्यावा लागणार आहे आणि ब्रेकवरती पाय दिल्यानंतर आपल्याला इथे हे जे डीचं जे बटन दिसत आहे म्हणजे ड्रायव्हर मोडचं, तर या ड्रायव्हर मोडच्या बटनवरती आपल्याला बटन दाबायला लागेल. हे बटन दाबल्यानंतर आपली जी रिक्षा आहे ती आता चालू झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता डॅशबोर्डवरती इथे डीचा मोड इथे दाखवत आहे. तर आपल्याला परत जर रिक्षाची स्पीड जर वाढवायची असेल, जर आपल्याला रिक्षाची हाय स्पीड करायची असेल तर त्यासाठी आपल्याला हे जे एमचं हे बटन दिसत आहे मोडचं, तर ह्याच्या हे बटन जे आहे ते आपल्याला दाबायला लागेल. तर तुम्ही ते बघू शकता आता ह्या डीचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे, म्हणजे आपली जी रिक्षा आहे ती आता एकदम फास्ट मध्ये चालणार आहे. पण याच्यामुळे मित्रांनो जर तुमचा जो ॲव्हरेज आहे तो थोडं घसरणार आहे, त्याच्यामध्ये थोडी घट होणार आहे, कारण तुमची रिक्षा जी आहे ती फुल स्पीड मध्ये पळणार आहे. मित्रांनो, परत आपल्याला रिक्षा न्यूट्रल वरती करायची आहे तर आपल्याला इथे बघू शकता आपल्याला जर रिक्षा रिव्हर्स घ्यायची असेल तर रिव्हर्स घ्यायसाठी आपल्याला फक्त आपल्याला जो रिव्हर्स ते आरचे जे बटन दिसत आहे त्या बटन वरती दाबायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता इथे डॅशबोर्ड वरती आपल्याला आर हे दिसत आहे बटन. तर आपली रिक्षा जी आहे ती आता अशा प्रकारे तुम्हाला रिव्हर्स घेता येईल. तुमचं हँड ब्रेक खेचल्यानंतर मित्रांनो हे दोन लाईट जे आहे ते कंपल्सरी चालू राहतील, कारण की तुमचे जे इथे तुम्हाला शो करेल की तुमचा हँड ब्रेक लावलेला आहे. आपण हे जे हँड ब्रेक काढलं तर जेव्हा आपण हँड ब्रेक काढू तर तुम्ही ते बघू शकता हे दोन्ही लाईट आपोआप बंद होतील. तर मित्रांनो रिक्षाच्या थोडं किंमत प्राइस बद्दल बोलूया. तर मित्रांनो रिक्षाची ऑन रोड प्राइस आहे 3,26,822 रुपये अशी रिक्षाची ऑन रोड प्राइस आहे. तर मित्रांनो पुढे चालून जर तुम्हाला रिक्षामध्ये काही प्रॉब्लेम आला, म्हणजे रिक्षा चालताना कुठे बंद वगैरे झाली किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला सडक सहायता म्हणून एक नंबर आहे, त्याच्यावरून तुम्ही 24x7 तुम्हाला त्याची मदत भेटणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता. या नंबरवरती तुम्ही जर कॉल केला तर तुम्हाला इथे नक्की मदत भेटेल. तर मित्रांनो आता रिक्षाची आपण पूर्ण माहिती बघितली आहे, तसंच आपल्याला आता रिक्षा चालवून बघायची आहे. तर मित्रांनो आपण ही रिक्षा चालवून बघूया.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ 9:45। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਾਂਭੀ ਫਿਰਦੇ ਕੀ ਫਾਇਦਾ ਮੁਟਿਆਰੇ, 12 ਸਾਲ ਵੱਜੀਆਂ ਜਰਾਈਆਂ ਛੱਡੇ ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੇ, ਹਰ ਸਾਹ ਨਾਲ ਯਾਦ ਤੈਨੂੰ ਕਰਦੇ ਰਹੇ ਕੋਈ ਸਾਡੇ ਵਾਂਗ।
बाकी मित्रांनो आपल्याला गाडी तर बिना परमिटची भेटणार आहे, कारण गाडीला घ्यायला परमिट लागणार नाही. बाकी फक्त चार्जिंग करायला तुम्हाला चार्जिंग करायला गेलं तर 90 ते 100 रुपयामध्ये याची चार्जिंग होणार आहे. जी की आपली CNG plus पेट्रोलची जी रिक्षा आहे तर तिला 350 ते 400 रुपये CNG भरायला तिला तेवढे पैसे लागतात फुल करायला. पण हिला तसं नाही मित्रांनो, बॅटरी चार्ज करायला 90 ते 100 रुपयामध्ये याची बॅटरी जी आहे ती फुल होणार आहे. आणि तेवढ्या फुल बॅटरी फुल झाल्यानंतर ती 178 किलोमीटर जी range आहे, म्हणजे 178 किलोमीटर ती चालेल, एवढी कॅपॅसिटी या रिक्षामध्ये आहे. तर मित्रांनो या रिक्षाचा आणखी एक प्लस पॉईंट आहे, तो म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये मेरा बजाज ही ॲप इन्स्टॉल करून त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेल की तुमच्या रिक्षामध्ये किती चार्जिंग आहे. आणि परत तुमचा जो किती किलोमीटर रिक्षा चालणार आहे ते देखील तुमच्या मोबाईलमध्ये पण तुम्हाला समजेल. आणि याला GPS system आहे आणि तुमची रिक्षा कुठे आहे त्याचं लोकेशन देखील तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला शो करेल. आणि तुमच्या जवळ जे म्हणजे तुमच्या आसपास कुठे चार्जिंगचं स्टेशन आहे ते देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सर्च करता येईल आणि ते तुम्हाला तिथे दिसेल सुद्धा. एवढे सारे फीचर्स मित्रांनो या रिक्षामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, चार्जिंग करायला आपल्याला हे फक्त केबल जे आहे ते केबल घेऊन फिरायला लागणार आहे, कारण इथं तुम्ही बघू शकता इनबिल्ट चार्जर ऑलरेडी ते रिक्षाला दिलेला आहे. आणि हे फक्त आपल्याला जे केबल आहे ते घेऊन आपल्याला सोबत कॅरी करून हे करायचं आहे, कारण आपण याच्यामुळे आपण कुठेही आपली रिक्षा जी आहे ती चार्ज करू शकतो. तुम्ही बघू शकता, हे चालू करताना आपल्याला सिंपल स्विच ऑन केल्यानंतर आपल्याला सध्या आपली गाडी न्यूट्रल आहे, तुम्ही ते बघू शकता न्यूट्रल आहे, न्यूट्रल आहे आपली रिक्षा. फक्त आपल्याला आता हे करायचं आहे, हँड ब्रेक काढल्यानंतर आपला जो इथे तुम्ही बघू शकता डी चे बटन दिसत आहे, ड्रायव्हर मोड, इको मोड, हे आपण बघू शकता. याला टच करायचं आहे. आता आपली जी रिक्षा आहे ती आता आपली चालू झालेली आहे. आपली रिक्षा जी आहे ती चालू झाली. आपल्याला ब्रेकवरती पाय ठेवायचा आहे. आपण जसं ब्रेकवरचा पाय काढणार आहोत तशी आपली जी रिक्षा आहे ती पुढे जाणार आहे. आपल्याला थोडी रेस द्यायची आहे. आपण इथे बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली रिक्षा जी आहे ती अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. खूप सिंपल आपण हिला चालू शकणार आहोत. खूप सोपी आणि सिंपल पद्धतीने आपण ही रिक्षा चालवू शकणार आहोत. खरंच मित्रांनो, रिक्षा चालवायला खूप वेगळी फिलिंग येत आहे. कसलाही आवाज इथे रिक्षाला येत नाही. तर मित्रांनो, रिव्हर्स घेताना आपल्याला फक्त हे आरचे जे बटन दिसत आहे म्हणजे रिव्हर्सचं हे बटन दाबले की आपल्याला इथे दाखवेल आर मोड, इथे बघू शकता रिव्हर्स दाखवल्यात आपल्याला रिक्षा. फक्त अशा प्रकारे आपल्याला रिव्हर्स घ्यायचे आहे. तुम्ही ते बघू शकता ब्रेकवरचा पाय करत आहे ना, रेस द्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली जी रिक्षा आहे ती तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही रिव्हर्स घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथे. परत आपल्याला डी वरती क्लिक करायचं आहे, डीचं बटन दाबायचं आहे आणि अशा प्रकारे रिक्षा आपल्याला चालवायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सारी स्पीड त्या रिक्षाला पण दिलेली आहे. तर मित्रांनो, घाटामध्ये किंवा चढण असेल त्या ठिकाणी गाडी जी आहे आरामात चालणार आहे. त्या ठिकाणी तिथे असं वाटेल बॅटरीवरची गाडी आहे म्हणजे ते या ठिकाणी चालू शकणार नाही, तर असा काही प्रॉब्लेम नाही रे मित्रांनो. कारण ही जी रिक्षा जी आहे तिला जास्त पिकअप आहे, त्याच्यामुळे घाटामध्ये किंवा चढण या ठिकाणी तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये.
आणि घाटामध्ये गाडी आपोआप जागेवर आपल्याला ब्रेक न दाबता देखील गाडी चढांवरती एकदम स्थिर त्या ठिकाणी गाडी उभी राहणार आहे. जसं की फोर व्हीलरला जे सिस्टम असतं तसं या रिक्षाला देखील ते सिस्टम आपल्याला बघायला भेटणार आहे. हा एक गाडीचा प्लस पॉईंट आहे. ही रिक्षा चालवताना खरंच खूप वेगळी फिलिंग येते आणि एकदम सायलेंट असं वाटत पण नाही की आपण गाडी चालवतोय.
तर मित्रांनो, तुम्ही सध्या बघू शकता इथे ऑडोवरती आपली ही गाडी जी आहे ती 94 किलोमीटर चालली आहे आणि आता फक्त 2 गाड्या याच्यामध्ये चार्जिंग शिल्लक आहे. जर आपल्याला पर्सेंटेजमध्ये जर बॅटरी याची चेक करायची असेल चार्जिंग तर आपल्याला इथे बटन दिसत आहे, इथे मोडचं मेनू, इथे बघा मेनू बटन दिसत आहे, त्याला सिंपल दाबायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, त्याला दाबल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता 34% आपल्या रिक्षामध्ये एवढी चार्जिंग सध्या शिल्लक आहे. आणि याच्यामध्ये किती किलोमीटर आपली गाडी चालेल ते देखील आपल्याला इथे बघायला भेटतं. त्यासाठी आपल्याला परत या बटनाला दाबायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता range हे आपल्या 54 किलोमीटर आपली जी रिक्षा आहे ती तेवढ्या चार्जिंगमध्ये आपली तेवढी रिक्षा चालू शकते. परत ते बटन जर दाबलं तर इथे बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला जर ॲव्हरेज काढायचं असेल फुल चार्जिंगमध्ये आपली रिक्षा किती किलोमीटर चालेल, तर असं आपल्याला जर ॲव्हरेज काढायचं असेल तर आपल्याला सिंपल याला प्रेस याला दाबून धरायचं आहे. इथे बघू शकता हे क्लिअर होईल, 0 0 झालं आणि इथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. आपल्या रिक्षामध्ये बॅटरी चार्जिंग फुल आहे आणि इथून आपल्याला हे स्टार्ट करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या ह्या ज्या रिक्षाचं आहे ते ॲव्हरेज काढायचं आहे. तर मित्रांनो बघायला गेलं तर हिला तर इंजनच नाहीये, म्हणजे इंजन आहे म्हटल्यावर मेंटेनन्सचा काही प्रॉब्लेमच नाही. मेंटेनन्स म्हणजे एकदम झिरो मेंटेनन्स आहे. पण ही जर रिक्षा तुम्ही घ्याल तर रिक्षासोबत तुम्हाला रिक्षाचे जे आहेत 7 सर्व्हिस आहेत त्या एकदम फ्रीमध्ये दिल्या जातात. तर पहिली सर्व्हिस जी आहे ती 1000 किलोमीटर गाडीचा रन झाला तर ती आणि 45 दिवसाच्या आत तिची जी पहिली सर्व्हिस आहे ती करायची असते. आणि याच्यानंतर ज्या प्रत्येक सर्व्हिस आहेत तर गाडी जी आहे आपली 5000 किलोमीटर चा जो रन होईल त्याच्यानंतर आणि 90 दिवसाच्या आतमध्ये त्याच्यानंतर प्रत्येक सर्व्हिस ज्या आहेत आपल्याला त्या करायच्या असतात. तर मित्रांनो ही रिक्षा तुम्हाला जर घ्यायची असेल तर सुरेश ऑटो डील ललित काटा मानपाडा या ठिकाणी अवेलेबल आहे, तिथून तुम्ही ही रिक्षा घेऊ शकता. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती जी आहे ती समजली असेल आणि तुम्हाला कशी वाटली रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ जे आहेत तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
ਹੌਲਾ ਉੱਡ ਗਈ ਉਹਦੇ ਮੁਖ ਦੀ ਲਾਲੀ, ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ, ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।